छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती व याच अनुषंगाने सांस्कृतिक महोत्सव दिनांक 14 मे रोजी संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं भारताच्या राजधानीमध्ये दिल्ली येथे होत आहे आणि दिल्ली येथील महाराष्ट्र सदनाच्या सभागृहात हा दिमाखदार सोहळा होणार आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की यावेळी राष्ट्रीय जयंती उत्सव होतो आहे आणि माझ्याकडे सांस्कृतिक जबाबदारी आहे. तर या निमित्तानं आमचे अध्यक्ष किशोर चव्हाण आणि त्याचप्रमाणे हे संस्थापक अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आमचे विलास पांगारकर, आमचे या ठिकाणी जे परमेश्वरजी नलावडे आहेत, विजय काकडे पाटील आहेत, दिवसरात्र मेहनत घेत आहेत. तर मला महत्त्वाचं हे सांगायचं या निमित्तानं की हा उत्सव होताना मराठमोळा जो आपला उत्सव होतो आणि आमच्या महाराष्ट्राचा संदेश काय जाईल, दिल्ली येथे काय जाईल आणि हा जयंती उत्सव, राष्ट्रीय जयंती उत्सव होतोय तर अधिकाधिक तिथे मराठमोळं वातावरण व्हावं, शिवजल्लोष व्हावा, शिवजागर व्हावा, हा प्रयत्न माझा स्वतःचा होता. आणि या निमित्तानं मी विनंती केली, ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत आणि हिंदी चित्रपटसृष्टीत, खरं म्हणजे ही अभिमानाची गोष्ट आहे की प्रख्यात सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर ह्या आपल्या संभाजीनगरमध्ये विद्यापीठातसुद्धा होत्या आणि त्यांनी ही मराठमोळी पताका साता समुद्रापलीकडे नेलेली आहे आणि त्यांचं नाव मराठीच्या क्षेत्रात आहे, पण हिंदी चित्रपटसृष्टीत सुद्धा त्यांनी आपलं नाव तिथे मोठं केलेलं आहे. तर वर्षा उसगावकर यांना विनंती केल्यानुसार त्या प्रमुख पाहुणे उद्घाटन समारंभाला असतील. त्यासोबतच मी विनंती केली की आपल्या सर्वांचं आराध्य दैवत म्हणजे आई तुळजाभवानी, तर आई भवानी विषयी एक चांगलं गीत त्या सादर करतील अशी विनंती त्यांना केलेली आणि त्या सादरसुद्धा करणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा शिवजल्लोष होत असताना दुसऱ्या मराठी चित्रपट अभिनेत्री भार्गवीजी चिरमुले, ज्यांनी खूप चांगले चित्रपट दिलेत आणि चांगल्या नृत्यांगणा आहेत. नृत्यांगणा असताना आमच्या कार्यक्रमात काय होईल तर अंबाबाईचा गोंधळ या निमित्तानं तिथे जागर व्हावा. आमचे शिवभक्त, जसं आता सगळ्या समितीने सांगितलं की संभाजीनगरहून येत आहेत, नांदेडवरनं येत आहेत, दिल्लीवरनं, दिल्लीतली जी मराठी स्थायिक मंडळी आहेत, जी मराठी रसिक आहेत, ते सुद्धा असणार आहेत. तर मी या सर्व शिवभक्तांसाठी एक एकूणच जल्लोष व्हावा यासाठी अंबाबाईचा गोंधळ भार्गवी चिरमुले तिथे सादर करणार आहेत. यासोबत प्रख्यात पार्श्वगायक रवींद्र खोमणे यांची चांगली शिवगीतं होणार आहेत. मी स्वतः म्हणजे मला अभिमान आहे, ज्या गीताने मला मोठं केलं, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, हे आपलं प्रत्येकाची स्फुल्लिंग पेटून उठतात असं गीत आहे. हे गीत मी 2004ला संसद भवनाच्या गॅलेक्सी सभागृहात सादर केलं होतं. पुन्हा एकदा योग आलेला आहे की दिल्लीच्या राजधानीत हा स्वर पुन्हा एकदा मराठवाड्याचा स्वर, माझं भाग्य आहे की तिथे पुन्हा गायला मिळणार आहे. तो पण आम्ही त्यानिमित्तानं छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जल्लोष करणार आहोत. यासोबत प्रख्यात नृत्य दिग्दर्शक, कोरिओग्राफर अतुल कुलकर्णी, जे फार मोठे चित्रपटसृष्टीतले कोरिओग्राफर आहेत, त्यांची सगळी टीम येणार आहे. एकूणच 1.5 ते 2 तास भरगच्च असा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. हा फक्त मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, तर मनोरंजनातनं आमचा सर्वांचा प्रयत्न होता. म्हणजे मी सर्वांना, आमची सर्वांची जेव्हा चर्चा झाली, मी किशोर भाऊंशी बोललो, विलास भाऊंशी बोललो, परमेश्वरजी तुमच्याशी बोललो, काकडे पाटील आहेत, आपल्या सर्वांशी चर्चा झाल्यातनं करमणूक हा एकमेव यातलं आमचं माध्यम नाही, तर यातनं काहीतरी प्रबोधन झालं पाहिजे, येणारा शिवभक्त काहीतरी घेऊन गेला पाहिजे. उद्याच्या काळात छत्रपती संभाजी महाराजांचा त्यानिमित्तानं इतिहास, तिथे त्यांची गौरवगाथा कशी उभी करता येईल हा प्रामाणिक प्रयत्न सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल. पुन्हा एकदा तिथे शिवराज्याभिषेक सोहळा आमची टीम म्हणजे भार्गवी चिरमुले आणि संपूर्ण अतुल कुलकर्णी यांची टीम उभी करणार आहे. एकूणच काय होईल तर दिल्लीच्या ज्या सभागृहात आहे, महाराष्ट्र सदनमध्ये होतोय, ते सभागृह हे शिवमय झालं पाहिजे, शिवभक्तिमय झालं पाहिजे आणि जाताना आमचे शिवभक्त एक चांगला संदेश घेऊन जातील असा सांस्कृतिक विभागाच्या वतीने माझा प्रयत्न असेल, आमच्या सर्वांचा प्रयत्न असेल. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आपला जो महाराष्ट्र शासनाच्या वतीने सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांचं एक चांगलं सहकार्य झालेलं आहे. मी तशी विनंती त्यांना केली होती, तर हा संयुक्त विद्यमाने त्यांच्याही होतोय. मी या निमित्तानं आमच्या छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती स्मारक समिती आणि आमच्या सर्व समितीच्या वतीने सांस्कृतिक कार्य संचालनालयाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि 14 मेला एक जल्लोषपूर्ण कार्यक्रम देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
आपलं नाव सांगा सर.
संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती महोत्सव दिल्ली 2025 व सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई महाराष्ट्र शासन संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र सदन येथे छत्रपती संभाजी महाराजांचा जयंती महोत्सव कार्यक्रम आपण घेत आहोत.
जोरान बोला.
भारतातील सर्वात प्रथम अश्वारूढ घोड्यावरचा पुतळा हा नाशिकहून जो निघणार आहे तो दिल्लीपर्यंत आपण नेणार आहोत.
हे ह्या जयंतीचं मुख्य आकर्षण आहे. आणि ह्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत रावसाहेब दानवे पाटील जयंती महोत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि उद्घाटक प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. विशेष करून मोहोळ साहेब असतील, के.सी. पाटील साहेब असतील, हे मान्यवर राहणार आहेत. आणि कला संचालनालय महाराष्ट्र सरकार सांस्कृतिक विभाग यांच्यातर्फे प्राध्यापक राजेश सरकर्डे यांच्या माध्यमातून विविध कला तिथं सादर करण्यात येईल आणि जास्तीत जास्त संख्येने जयंती महोत्सव कार्यक्रमाला उपस्थित राहो असे आवाहन जयंती महोत्सव समिती व सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र सरकार यांच्यातर्फे आम्ही करत आहोत.